पुणे जिल्ह्यातला मावळ लोकसभा मतदारसंघ एक चर्चेतला विषय, कारण थेट पवारांच्या कुटुंबाशीच याचं नाव जोडलेलं आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात मागच्या वेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांना पराभवाचा धक्का बसला. आता जिव्हारी लागलेला हा जो पराभव आहे, या पराभवाचा बदला अजित पवार घेणार की युतीचा धर्म पाळणार हा प्रश्न विचारला जातोय. काय राजकीय घडामोडी घडतायत मावळमध्ये, कोणाला तिकीट मिळणार, सर्व जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. लोकसभा निवडणुकीवेळी पार्थ पवार यांची उमेदवारी घोषित होण्यापूर्वी शरद पवार माढ्यामधून निवडणूक लढवणार अशी चर्चा होती. पण एकाच कुटुंबातून तिघांनी निवडणूक लढवू नये म्हणून मीच निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला आहे असं शरद पवार म्हणाले आणि तिथूनच पवारांच्या घरात राजकीय सत्ता संघर्ष सुरू झाला. हा सगळा इतिहास आठवण्याचं कारण म्हणजे आता भाजप आणि शिवसेना सोबत असताना अजित पवार पुन्हा पार्थला मावळमधून लढवण्याचं धाडस करणार का, हा प्रश्न आहे. मात्र आताच्या घडीला तरी मावळमधून पार्थ लढण्याची शक्यता अगदीच कमी आहे. दोन हजार एकोणीसला पार्थ पवार विरुद्ध श्रीरंग बारणे लढत झाली होती. बाहेरचा विरुद्ध गाववाला असं रूप त्याला देण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेकांनी गद्दारी करून पार्थ पवार यांचं राजकारण सुरू होण्यापूर्वीच थांबवलं. त्यामुळं याचा राग अजित पवार यांच्या वागण्यातून पिंपरी चिंचवडमध्ये आल्यावर अनेकदा दिसून येतो. त्यामुळेच संजोग वाघेरे राष्ट्रवादी काँग्रेस सोडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात गेले की त्यांना पाठवण्यात आलं, हाच मोठा चर्चेचा विषय आहे. संजोग वाघेरे यांचे दिवंगत वडील भिकू वाघेरे पाटील हे माजी महापौर, संजोग वाघेरे माजी महापौर, त्यांच्या पत्नी स्थायी समितीत, अशी अनेक पदं राष्ट्रवादीनं वाघेरे कुटुंबियांना दिली. त्यामुळे ते केवळ खासदार होण्यासाठी शिवसेनेत गेले हे न पटणार आहे. आता पार्थ पवार यांच्या पराभवाचं उट्ट काढण्यासाठी त्यांना शिवसेनेत पाठवण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. तर महायुतीची ही जागा हातची घालवण्यापेक्षा भाजपाला सुटल्यास लोकसभेतलं गणित बिघडणार नाही असं केंद्रीय पातळीवर पटवून देण्यात प्रदेशचे नेते काही अंशी यशस्वी झालेले आहेत. त्यामुळे भाजपाचा उमेदवार विरुद्ध वाघेरे अशीच लढत होण्याची दाट शक्यता आहे. बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा सर्वधर्मीय मतदार, शेतीप्रधान, कातकरी कष्टकरी आणि आगरी सधन समाज अशी मतदारांची सरमिसळ असलेला म्हणजेच मावळ लोकसभा मतदारसंघ. घाटावरचे म्हणजेच पिंपरी चिंचवड, मावळ हे तीन विधानसभा मतदारसंघ आणि घाटाखालचे म्हणजेच रायगड जिल्ह्यातला पनवेल, कर्जत, उरण अशा एकूण सहा विधानसभा मतदारसंघांचा मावळ लोकसभा मतदारसंघ दोन हजार नऊ पासून अस्तित्वात आला.
आतापर्यंत इथली खासदारकी शिवसेनेनं ताब्यात ठेवलेली आहे. मात्र महायुती आणि महाआघाडीच्या अंतर्गत गोंधळात यावेळी खासदार श्रीरंग बारणे यांची हॅट्रिक हुकण्याची शक्यता आहे. हा मतदारसंघच भाजपला सुटण्याची चिन्ह दिसायला लागलेली आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांची संख्या सध्या पंचवीस लाखांच्या वर गेलेली आहे. या मतदारसंघातला साठ टक्के मतदार हा ग्रामीण भागात तर चाळीस टक्के शहरी आणि निमशहरी भागात राहतो. त्यामुळे या मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उमेदवारांची चांगलीच दमछाक होत असते. त्यामुळे नातीगोती, सगळे सोयरे हेच प्रचाराची धुरा गावागावात सांभाळताना दिसून येतात. राज्यातलं महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी एकत्र आलेल्या eknath shinde आणि भाजपानं महायुती करताना बारा खासदारांना त्यांचं आगामी निवडणुकीत स्थान डळमळीत होणार नसल्याचं आश्वासन दिलेलं आहे. मात्र खासदार श्रीरंग बारणे हे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये मोदी लाटेत स्वार होऊन दिल्लीत गेले. मावळमध्ये सहा पैकी तीन आमदार भाजपचे आहेत. राष्ट्रवादीचे असलेले दोन्ही आमदार भाजपलाच मतदान करतील किंवा मदत करतील असं म्हणूयात. त्यामुळे हा मतदारसंघच भाजपला सोडला जावा अशी मागणी केंद्रीय नेतृत्वाकडे प्रदेश पातळीवरून सुरू झालेली आहे. परिणामी महाविकास आघाडीतल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजोग वाघेरे विरुद्ध भाजपा पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शंकर जगताप अशी लढत यंदा होण्याची शक्यता आहे. मावळ लोकसभा मतदारसंघ दोन हजार नऊ मध्ये अस्तित्वात आला. त्यानंतर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना मानणाऱ्या मतदारांनी सुरुवातीला दिवंगत खासदार गजानन बाबर यांना दिल्लीवारी घडवली. त्यानंतर काँग्रेस सोडून श्रीरंग बारणे शिवसेनेत दाखल झाले आणि त्यांना दोन हजार चौदा मध्ये उमेदवारी दिली गेली. पण तेव्हापासून सलग पुढचे दहा वर्ष बारणे हे मोदी लाटेत स्वार होऊन निवडून आलेले आहेत. पिंपरी चिंचवड, मावळ या तिन्ही मतदारसंघात असलेली वीस ते पस्तीस आडनावं सर्व पक्षांमधलं राजकारण चालवत असतात. हे सर्वजण एकमेकांचे सगळे सोयरे आहेत. त्यामुळे बारणे यांचा पराभव करण्यासाठी वाघेरेंना रिंगणात आणलं गेलेलं आहे. त्यामुळे वाघेरेंचा पराभव करायचा झाला तर गावकी भावकी पाहुणे रावळे या गोतावळ्याच्या राजकारणात शंकर जगताप हेच मतांची आघाडी गाठू शकतात. या सर्व बाबींचा विचार करताना महायुतीचा मीच उमेदवार असणार अशी बारणेंची आरोळी वल्गना ठरण्याची शक्यता आहे. लक्ष्मण जगताप यांनी दोन हजार चौदा मध्ये लोकसभा लढवली तेव्हा शंकर जगताप यांनीच उरण, पनवेल आणि कर्जत इथली जबाबदारी सांभाळली होती आणि इथूनच दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांना लोकसभेला मतांची आघाडी मिळाली होती, हे आपण सगळ्यांनी बघितलं होतं.
सध्या मावळ लोकसभा मतदारसंघाच्या सहाही विधानसभेचं नेतृत्व महायुतीचे आमदार करत आहेत. यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये भाजपच्या अश्विनी जगताप, पिंपरीत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अण्णा बनसोडे आणि मावळमध्ये सुनील शेळके हे आमदार आहेतच. तर पनवेलमध्ये भाजपचे प्रशांत ठाकूर, कर्जतमध्ये शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र थोरवे आणि उरणमध्ये भाजपा संलग्न अपक्ष महेश बालदी हे आहेत. आमदारांचं बलाबल पाहिलं गेलं तर मावळ लोकसभा मतदारसंघात भाजपा तीन, राष्ट्रवादी अजित पवार गट दोन, शिवसेना शिंदे गट एक असं पक्षीय बलाबल आहे. राष्ट्रवादीचे दोन्ही आमदार हे वेळ प्रसंगी भाजपला थेट मदत करतील असं याआधी देखील पाहायला मिळालेलं आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात दोन हजार नऊच्या निवडणुकीत शिवसेनेचे गजानन बाबर तीन लाख चौसष्ट हजार आठशे सत्तावन्न मते मिळवून विजयी झाले होते. त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेसचे आझम पानसरे यांना दोन लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे अडतीस मतं मिळाली होती. तेव्हा पानसरेंना पाडण्यासाठी बाबर यांना निवडून आणलं गेल्याचं राजकीय तज्ज्ञ सांगतात. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत लक्ष्मण जगताप यांच्यासारखा तगडा प्रतिस्पर्धी असताना मोदी लाटेनं शिवसेनेच्या श्रीरंग बारणे यांना मोठा विजय मिळवून दिला होता. त्यांना पाच लाख बारा हजार दोनशे सव्वीस तर शेकाप मनसेच्या पाठिंब्यावर लढलेल्या लक्ष्मण जगताप यांना तीन लाख चोपन्न हजार आठशे एकोणतीस मतं मिळाली होती. आताचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढले होते. मात्र त्यांना त्यावेळी केवळ एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे त्र्याण्णव मतं मिळाली होती. आमदार लक्ष्मण जगताप हे खासदार होऊ नयेत यासाठी दोन हजार चौदा मध्ये अनेकांनी देव पाण्यात ठेवले होते. जगताप यांनी ज्यांना नगरसेवक आणि अन्य लाभाची पदं दिली होती त्यांनी जगताप यांच्या विरोधात प्रचार केला. राष्ट्रवादी काँग्रेसनं देखील जगताप खासदार होऊ नयेत यासाठी स्थानिकाला तिकीट देण्याऐवजी बाहेरून आयात केलेला उमेदवार राहुल नार्वेकर यांना रिंगणात उतरवलं होतं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अजित पवार यांनी मोठी ताकद लावली. लक्ष्मण जगताप यांचाही पार्थ पवार यांना छुपा पाठिंबा होता अशी चर्चा होती. तरीही मोदी लाटेवर स्वार होऊन श्रीरंग बारणे यांनी विजय मिळवलाच. त्यांना सात लाख वीस हजार सहाशे त्रेसष्ट मतं मिळाली होती. पार्थ पवार यांना पाच लाख चार हजार सातशे पन्नास मतं मिळाली. आताची परिस्थिती बघितली तर महायुतीची ताकद मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. शरद पवार विरोधात असले तरी अजित पवार यांची पिंपरी चिंचवडमध्ये मोठी ताकद आहे. भारतीय जनता पक्षाला मानणारा वर्ग देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. तुलनेनं शिवसेनेच्या शिंदे गटाची ताकद मात्र फारशी नाहीये. त्यामुळेच भाजपा या जागेवर दावा सांगण्याची शक्यता व्यक्त केली जाते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. त्याचबरोबर आमच्या Facebook, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.